आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गवार, शेवगा, काकडी, हळद आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात गवारीचे दर टिकून आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढलेत. पावसामुळे गवारीची आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचं नुकसान झालंय. सध्या बाजारात गवारीला चार हजार ते पाच हजार रुपये गुणवत्तेनुसार दर मिळतोय. राज्यातील केवळ पुणे आणि नागपूर जिल्ह्यातील बाजारांमध्ये आवक पन्नास क्विंटलपेक्षा अधिक दिसतीये. इतर बाजारांमधील आवक वीस क्विंटलपेक्षाही कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते, असा अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील शेवग्याची आवक पुन्हा काहीशी कमी झाली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने शेवगा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. त्यामुळे शेवग्याचा तोडा कमी होत असल्याचं शेतकरी सांगतायत. शेवग्याची बाजारातील आवक कमी असली तरी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शेवग्याला चांगली मागणी आहे. याचा आधार शेवग्याच्या दराला मिळतोय. सध्या बाजारात शेवग्याला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये दर मिळतोय. पुढील काळात शेवग्याची आवक जास्त वाढण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे शेवग्याचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज शेवगा बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात काकडीची आवक मागील काही दिवसांपासून वाढली आहे. त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. यंदा पावसाळा लवकर सुरू झाला, त्यामुळे काही भागात काकडीची लागवडही लवकर झाली असं काही शेतकरी सांगतायत. ही काकडी आता बाजारात विक्रीसाठी येते, त्यामुळे काकडीचे दर नरमलेत. आज राज्यातील अनेक भागात काकडीला सरासरी प्रति क्विंटल एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये दर मिळतोय. पुढील काळात बाजारातील आवक आणखी सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे काकडीचे दरही कमी होण्याची शक्यता आहे, असं व्यापारी सांगतायत. देशातील बाजारात हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली असल्याचं व्यापारी सांगतायत. तर दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील दोन महिन्यात कमी झाली होती. त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचे भाव मागील दोन महिन्यांपासून दहा हजार ते तेरा हजारांच्या दरम्यान आहेत. निर्यातीसाठी हळदीला अपेक्षित उठाव नाहीये. त्यातच सध्या लागवड आघाडीवर आहे. गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढली आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी दिलाय. राज्यातील बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे, त्यामुळे दरातही स्थिरता दिसून आली. परराज्यातून लसूण विक्रीसाठी राज्यात येतोय. परिणामी लसणाचा पुरवठा चांगला दिसतोय. लसणाची आवक पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा मोठ्या बाजारात जास्त दिसतेय. तर सरासरी दर पातळी सहा हजार ते सात हजार रुपयांच्या दरम्यान आहे. पुढील काही आठवडे लसणाची आवक स्थिर राहू शकते. मात्र पहिल्या पावसानंतर लागवड केलेला लसूण बाजारात आल्यानंतर आवक सुधारण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरावर आणखी दबाव येऊ शकतो, असं व्यापारी सांगतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.